नमस्कार, आपण आलेलो आहोत छत्रपती संभाजीनगरमध्ये या खडकेश्वर भागात, ज्या ठिकाणी बजाज ऑटो कामगार व कर्मचारी बंधूंचे न्यू शिवशक्ती गणेश मित्र मंडळाने एक हलता देखावा सादर केला आहे. तो अगदीच प्रेरणादायी असा ठरणारा असेल. बजाज ऑटो कामगार व कर्मचारी हे राज्यातील गडसंवर्धन जी विरासत आहे गड किल्ल्यांची, ती नेहमीच कशी संरक्षक राहील यासाठी प्रयत्नशील असतात. त्यांचे सर्व सदस्य अशा पद्धतीच्या गड किल्ल्यांच्या मोहिमा आयोजित करीत असतात. या छत्रपती संभाजीनगरमध्ये अशा पद्धतीनं आपल्या गड किल्ल्यांचा आपली जबाबदारी आहे या पद्धतीनं एक प्रेरक असं हलता देखावा सादर केला आहे. आपण पाहू शकता ही दृश्य. न्यू शिवशक्ती गणेश मित्रमंडळ, खडकेश्वर, छत्रपती संभाजीनगर. पत्रकार प्रसाद मैड, छत्रपती संभाजीनगर.